नमस्कार. आता इथे लताबाई या मायाला सांगत असतात, आपल्याला इथून जर बाहेर पडायचं असेल यांच्या तावडीतून तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, आपल्या जीवाचं बरं वाईट केलं पाहिजे, आपल्याला त्रास होतोय असं दाखवलं पाहिजे आणि आपल्याला इथून बाहेर पडलं पाहिजे. तेव्हा माया म्हणते, नको नको असं करायला आपण. तेव्हा लताबाई म्हणतात, तुला इथेच राहायचं आहे का? मग तू इथेच राहा, मी माझी काय करायचं ते बघते, तुला जे काय करायचं ते तू कर, मी माझं करेन. आणि लताबाई मागे वळतात, तेवढ्यात मायाही त्यांना ढकलून देते आणि लताबाई जाऊन भिंतीवर आदळतात. त्यांच्या डोक्यातून रक्त येतं. लताबाई या तिथेच बेशुद्ध पडतात. तेवढ्यात त्यांच्यावर तो नजर ठेवणारा माणूस तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं, ही बेशुद्ध कशी पडली? तेव्हा माया म्हणते, त्यांनी स्वतःच डोकं आपटून घेतलं भिंतीवर आणि बघा ना त्यांच्या डोक्यातून किती रक्त येतंय. तेव्हा तो माणूस म्हणतो, गप्पा बस, खोटं बोल नकोस, तुमच्या दोघींमध्ये काहीतरी मारामारी झाली असेल, भांडणं झाली असेल आणि एकमेकांच्या झिंज्या उपटल्या असतील तुम्ही, तूच काहीतरी केलं असणार यांना. तेव्हा माया म्हणते, नाही हो, मी काही नाही केलं. तर इकडे सौमित्रा आणि पोलीस हे लताबाईंना शोधत शोधत तिथेच येतात. आता दरवाजा कोणी वाजवला म्हणून तो माणूस बाहेर येतो, बघतो तर काय, समोर सौमित्रा आणि पोलीस उभे असतात. तेव्हा पोलीस म्हणतात, कोण आहे इथे, कोण राहतंय, दरवाजा उघड, आम्हाला आज चेकिंग करायचं आहे. तेव्हा माणूस म्हणतो, कोणी नाही आहे हो साहेब, कोणी नाही आहे. तेव्हा पोलीस जोरात त्याच्यावर ओरडतात आणि म्हणतात, सांगितलं ना आम्हाला चेक करायचं आहे म्हणजे करायचं आहे, तू आमच्या कामामध्ये ढवळाढवळ करू नकोस. आता तो माणूस घाबरतो, तो म्हणतो, या दोघी जर यांना इथे दिसल्या तर माझी वाट लागली. इकडे तो मास्कवाला माणूस खिडकीतून आत शिरलेला असतो आणि त्या दोघींनाही एका रूममध्ये लपवून ठेवतो. आता पोलीस आणि सौमित्र तिथे येतात आणि त्या घराचा कोपरानकोपरा चेक करतात. तर एका रूममध्ये त्यांना माया आणि लताबाई दिसतात. लताबाई बेशुद्ध असतात. आता लगेच पोलीस आणि सौमित्र दोघींनाही बाहेर काढतात आणि सौमित्रा लताबाईंना म्हणतो, लताबाई उठा उठा. लताबाई उठायला तयार नसतात. तेव्हा पोलीस म्हणतात, या बेशुद्ध कशा काय झाल्या? तेव्हा तो माणूस म्हणतो, हिनेच यांना मारलं आहे आणि त्या म्हणूनच बेशुद्ध पडल्या आहेत, हिने डोकं आपटलं भिंतीवर यांचं. ते ऐकून आता माया घाबरते. माया म्हणते, नाही साहेब, मी असं काही नाही केलं आहे. तेव्हा पोलीस म्हणतात, आता हे सगळं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बोलायचं, चला आता. आणि पोलीस हे मायाला घेऊन जातात आणि सौमित्र लताबाईंना घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो. इकडे मास्कवाला माणूस हा लपलेला असतो, तो काही पोलिसांच्या हाताला सापडत नाही. आता पोलीस मायाला घेऊन जातात आणि सौमित्र लताबाईंना. आता तो मास्कवाला माणूस त्याच्या त्या माणसाला, नजर ठेवायला सांगितलेल्या माणसाला चांगलंच तूड तूड तुडवतो आणि म्हणतो, तुला नीट नजर ठेवता आली नाही का? पोलीस इथे आलेच कसे आणि या दोघी त्यांना भेटलाच कशा? काय करतोस काय तू, नुसते फुकटचे पैसे घेता का तुम्ही? असं म्हणून तो मास्कवाला माणूस तिथून निघून जातो. आता सौमित्रने लताबाईंना हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि डॉक्टर लताबाईंना चेक करत असतात. इकडे जानकीने ऋषिकेशला सुद्धा हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. आता लताबाई तर सौमित्राला सापडल्या आहेत. आता ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं काही लग्न होणार नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.